हॅलो हाय नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले सुंदर असं हँडमेड कलेक्शन जे आज dispatch होणार आहेत. तर आपण त्या ऑर्डर्स बघूया. ही पहिली ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता कस्टमाइज लोटसचं चोकर आहे. बॅक साईड बघून घ्या, फिनिशिंग बघून घ्या. बुलढाणावरून हे एक ऑर्डर आलेली आहे, माझ्या रिसेलर्सची ऑर्डर आहे ही. तुम्ही बघू शकता त्या कस्टमरने कस्टमाइज करून घेतलं आहे चोकर, त्यांना त्यासोबत सुंदर असं हँडमेड लोटसचे इयरिंग्स आहेत, डबल लेअरचे आहेत, दोन लोटस आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही सिंगल लोटसमध्ये सुद्धा कस्टमाइज करून घेऊ शकता. त्यासोबत त्यांनी सुंदर असं मॅचिंग लोटसचं मंगळसूत्र बुक केलेलं आहे, कस्टमाइज केलेलं आहे. बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही सुद्धा. त्यासोबत त्यांनी छान असं त्यांच्या मुलीसाठी चोकर बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता लोटसची डिझाईन खूप सुंदर असं गंथनमालामध्ये शॉर्ट लोटसची नेकलेस बनवून घेतलाय. डिझाईन बघून घ्या. त्याला मॅचिंग असे सुंदर असे इयरिंग्स सुद्धा येणार आहेत. हे बघा, सुंदर असे इयरिंग्स कस्टमाइज केलेले आहेत. ठीक आहे, ही आपली कस्टमाइज ऑर्डर रेडी झालेली आहे, जी बुलढाणावरून आपल्याला ही ऑर्डर आलेली आहे. त्यासोबत आपण आता दुसरी ऑर्डर बघूया. ही दुसरी ऑर्डर आहे, हे बघा, ही सुद्धा रिसेलरकडून रिसेलरकडून आलेली ऑर्डर आहे. सुंदर असं चंद्रकोर आणि फ्लॉवरची डिझाईन आहे, डिझाईन बघून घ्या. त्यासोबत मॅचिंग असे इयरिंग्स आहेत. त्याच कस्टमरने सुंदर असं बाजूबंद ऑर्डर केलेले आहे. हे हे सुद्धा कस्टमाइज बाजूबंद आहे, खूप प्रीमियम क्वालिटीचं बाजूबंद आहे. हे जे स्टोन आहेत ना, हे ग्रीन आणि रेड कलर, डाळिंबी कलरचं कुंदन, हे आहे ते प्रीमियम एडी क्वालिटीचं स्टोन आहे, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये सेकंड कॉपी सुद्धा येते. डिझाईन बघून घ्या बाजूबंदाची, खूप छान आहे, कस्टमाइज आहे, ॲडजस्टेबल आहे. ठीक आहे, हे दुसरं त्याच कस्टमरने अजून एक सुंदरसं चंद्रकोरचं नेकलेस बनवून घेतलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण गोल्डनमध्ये आहे, खूप हेवी आहे हा, हे खूप सुंदर आहे. तुम्हाला जर अशा डिझाईन पाहिजे असतील तर आम्हाला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर आहे eight six double five one double zero three zero. Customize बनवून मिळतील. मेकिंग टाईम वन वीक आहे, delivery time ten to fifteen days. त्याच्यामुळे अर्जंट ऑर्डर घेऊ नका प्लीज. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे. असे तीन पीस कस्टमरने ऑर्डर केलेले आहे, बघून घ्या डिझाईन खूप सुंदर असे आहेत. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपण बघूया.
नेक्स्ट ऑर्डर सुंदर असं सुंदर अशी नथ कस्टमरने कस्टमाइज केलेली आहे. खूप मिनी नथ आहे. ही तिसरी ऑर्डर आपली आजची जी डिस्पॅच होणार आहे. खूप सुंदर अशी कस्टमाइज नथ कस्टमरने कस्टमाइज केले. खूप खूप नाजूक अशी आहे. याच्यामध्ये ग्रीन कलर आणि एक पिंक कलर येतो. तुम्हाला पाहिजे तो कलर कस्टमाइज करून मिळेल. त्यानंतर अजून एक ऑर्डर आहे. त्या कस्टमरने आपल्याला ही ऑर्डर केलेली आहे. छान असे लोटसचं चोकर जो मी फर्स्ट ऑर्डरमध्ये दाखवलं. ही जवळजवळ मला वाटते पाचवी ऑर्डर आहे आमची. त्यासोबत त्यांनी छान असे झुमके ऑर्डर केलेत मॅचिंग असे. डिझाईन बघून घ्या. तुम्हाला जर कस्टमाइज पाहिजे असेल तर कस्टमायझेशन करून मिळेल. हे बघा. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आहे आपली सुंदर असं. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आहे आपल्या कस्टमरची. बघा सुंदर असं चंद्रकोर आहे. गोल्डनमध्ये ही डिझाईन आहे. फ्लॉवर चंद्रकोर, खूप मस्त डिझाईन आहे. ही कस्टमाइज करून घेतलेली आहे. डिझाईन बघू शकता. त्यासोबत त्याला मॅचिंग असे रिंग फिंगर रिंग कस्टमाइज करून घेतलेली आहे. त्यानंतर छान असे त्यासोबत इयरिंग्स आहेत. डिझाईन बघून घ्या. आणि सुंदर असं मिनी मंगळसूत्र आहे. खूप युनिक असं कॉम्बिनेशन आहे हे सुद्धा. अशा डिझाईन तुम्हाला कस्टमाइज पाहिजे असतील बनवून तर मिळतील. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन बघूया. ही नवी मुंबईवरून आलेली ऑर्डर आहे. त्या मॅमने लोटसचं मंगळसूत्र बुक केलं आहे, जे मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सॉरी लास्ट ऑर्डरमध्ये पण दाखवले. बघू शकता. जर तुम्हाला फक्त फ्लॉवर पाहिजे असेल लोटस आणि हे मोती म्हणजे फक्त फ्लॉवर, हे जे दिसतंय ना गोल्डन तारेमधलं हे नको पाहिजे असेल, फक्त हे पाहिजे तरीसुद्धा मिळेल. दोन लाईन्समध्ये सुद्धा कस्टमाइज करून मिळेल. त्या मॅमना चार लाईनमध्ये कस्टमाइज पाहिजे होतं तर चार लाईनमध्ये आपण बनवलं आहे. त्यासोबत त्यांना मॅचिंग असं थोडं गुंतलं आहे आता पॅक केलेलं, जस्ट दाखवते, बघून घ्या डिझाईन. सुन मिनी मंगळसूत्र त्यांनी कस्टमाइज केलेलं आहे. डिझाईन बघून घ्या. त्यानंतर त्यासोबत त्यांच्या मुलींसाठी त्यांना दोन छोट्या छोट्या बिंदी पाहिजे होत्या, तर त्या त्यांनी कस्टमाइज करून घेतलेल्या आहेत. सुंदर अशा नाजूक. त्याचबरोबर त्यांना एक नथ पाहिजे होती.
त्यांनी नथ कस्टमाइज करून घेतलेली आहे, जी मगाशी दाखवली ना ग्रीनमधली सेम आहे, फक्त ही पिंक आहे. तर त्यांनी ही पिंक नथ कस्टमाइज करून घेतलेली आहे. तर ह्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. बस हँडमेडमध्ये अजून एका कस्टमरने कस्टमाइज करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असं मायक्रो पॉलिशचे लक्ष्मी आहेत हे. हे पुतळीहार याला बोलतात. त्यांनी पुतळीहार कस्टमाइज करून घेतलेला आहे पाच लक्ष्मीमध्ये. असे त्यांच्या चार ऑर्डर आहेत, दोन रेडमध्ये पाहिजेत आणि दोन ब्लॅकमध्ये. तर सध्या ही एक रेडी झाले. तर ही तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा कस्टमाइज करून पाहिजे असेल तर मिळेल. जिथे पाच लक्ष्मी केले तिथे आपण नऊ, दहा, आठ तुम्हाला जे पाहिजेत ते कस्टमाइज करून मिळेल. लॉंग पाहिजे असेल लेंथला तरीसुद्धा कस्टमाइज करून मिळेल. रेडीमेड कलेक्शनच्या ऑर्डर्स बघूया ज्या रेडी झाल्या dispatch. बघू शकता सुंदर असं पिकॉकचं मंगळसूत्र आहे. हे मॅट पॉलिशमध्ये आहे, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या. मायक्रो पॉलिशची मंगळसूत्राची सर आहे, डिझाईन बघून घ्या. आणि मॅट पॉलिशचं हे पेंडंट आहे, त्यासोबत मॅचिंग असे इयरिंग्स आहेत. ठीक आहे, ही फर्स्ट आपली ऑर्डर. दुसरी ऑर्डर बघून घ्या. हे सुद्धा मॅट पॉलिश मॅट पॉलिशमध्ये हे पेंडंट आहे. त्या कस्टमरने काळ्या मंगळसूत्राची पोत मागवली आहे. डिझाईन बघून घ्या. यासोबत सुद्धा इयरिंग्स असणार आहेत. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपण बघूया. खूप छान असं तन्मणी बुक झालेलं आहे. जे व्हिडिओमध्ये दाखवते फोटोमध्ये ते तन्मणी, ही एक ऑर्डर dispatch झाले आज. त्यानंतर ही बघा, आता वेळ खूप कमी आहे त्याच्यामुळे मी फास्ट फास्ट दाखवते. ही एक ऑर्डर dispatch झालेली आहे. त्यानंतर ही झाली, हे बघा, हे अटॅच करायचं अजून. हे पेंडंट इयरिंग्स बघून घ्या त्याचे. हे एका कस्टमरने ऑर्डर केलेले आहे. त्यासोबत सुद्धा काळ्या मंगळ काळे मण्यांची पोत असणार आहे. ठीक आहे, ही एक ऑर्डर आलेली आहे. नेक्स्ट ऑर्डर नेक्स्ट ऑर्डर बघून घ्या. एका कस्टमरने दोन मंगळसूत्र बुक केलेत. एक चंद्रकोरचा आहे आणि एक मॅटवाला आहे. ही सुद्धा डिझाईन बघून घ्या. यापैकी तुम्हाला कोणतं पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर अजून एका कस्टमरने कस्टमाइज केलं आहे, तर त्याने हे मॅट पॉलिशच्या चेनमध्ये त्यांना हे पै पेंडंट पाहिजे. हे मंगळसूत्रासोबत सुद्धा तुम्ही बुक करू शकता. बघून घ्या, क्वालिटी बघून घ्या, फिनिशिंग, मॅट फिनिशिंग. ही व्हिडिओ काढण्याचा हेतू इतकाच आहे की बऱ्याच जणांना ऑनलाईन सेलिंगमध्ये विश्वास नसतो, त्याच्यामुळे एक रेफरन्स व्हिडिओमध्ये मी काढ काढते, जेणेकरून तुम्ही बिनधास्तपणे बुक करू शकता. मोस्ट सेलिंग होणारं टेम्पल मंगळसूत्र नेक्स्ट ऑर्डर. हे बघा, खूप मस्त अशी क्वालिटी आहे मॅट फिनिशिंगमध्ये. लेंथ तुम्हाला तीस छत्तीस इंच येईल. जी जे पेंडंट आता दाखवते हे दोन इंचामध्ये आहे, त्याच्यामुळे ती सहज छत्तीस ते अडतीस इंचामध्ये हे टोटल मंगळसूत्र जातं. तुम्हाला सुद्धा पाहिजे तर बुक करा. त्यानंतर अजून एक मोस्ट डिमांडिंग मायक्रो पॉलिशचं मंगळसूत्र, जास्तीत जास्त सेल होणारं सोनापट्टीवालं मंगळसूत्र, खूप जास्त सेल होणारं, ही सुद्धा आज एका कस्टमरने ऑर्डर केलं आहे. डिझाईन बघून घ्या, हे सुद्धा छत्तीस इंचामध्येच आहे. त्यानंतर अजून एका कस्टमरने हे सुद्धा मॅटचं पेंडंट आहे, त्याला सुद्धा मंगळसूत्र लावायचं आहे अजून. ही एक ऑर्डर आलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि फोटो पाठवा व्हॉट्सअपला आणि तुमची ऑर्डर बुक करून घ्या. ही एक ऑर्डर आहे, एका कस्टमरने मोतीचं शॉर्ट आणि लॉंग नेकलेस बुक केलेलं आहे. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ठीक आहे. त्यानंतर एक शेवटचं आता एका कस्टमरने बुक केलेलं आहे, टेम्पल ज्वेलरी आहे, शॉर्ट आणि लॉंग नेकलेस आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर आहे eight six double five eight one double zero three zero. ह्या ह्या ज्या ज्वेलरी ही जी ज्वेलरीचं कलेक्शन आहे तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. Thank you.